आई, बायको, मुलगी, सून महिलांच्या जबाबदाऱ्या कधीच कमी होत नाहीत. घरातील प्रत्येकाच्या गरजा पूर्ण करण्यात त्या एवढ्या मग्न होतात की स्वतःचा विचारच करत नाहीत. सकाळची गडबड गोंधळ, स्वयंपाक, मुलांची तयारी, ऑफिसचं वेळेत पोहोचणं, घर आणि नोकरी दोन्ही सांभाळताना स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होणं हे सामान्य झालंय. पण हे योग्य आहे का? वेळेअभावी चहा, बिस्किट, फास्ट फूड किंवा उशिरा जड जेवण हा सवयीचा भाग बनतो. पण यामुळे एनर्जी कमी होते, पचनावर परिणाम होतो आणि दीर्घकालीन आजार होऊ शकतात. थोडं नियोजन केलं तर हेल्दी खाणं सोपं होऊ शकतं. चला, काही सोप्या आणि झटपट टिप्स बघूया. सकाळी भरपूर आणि पोषणयुक्त नाश्ता घेतल्याने दिवसभर उत्साही वाटतं. इडली चटणी, मोड आलेले मूग, गाजर टोमॅटोचे चाट, नाचणी किंवा बाजरीची लापसी, भाज्यांचा उपमा तसेच दूध किंवा स्मूदी यांचा समावेश करा. फक्त चहा बिस्किटांवर दिवसाची सुरुवात करू नका. दुपारच्या जेवणात पोळी आमटी, डाळ भात, कोशिंबीरसह पराठे, ब्राऊन ब्रेड सँडविच आणि दही असावं. शक्यतो घरून डबा न्यावा आणि बाहेरच्या तेलकट पदार्थांपासून दूर राहावं. दुपारच्या वेळी लागणारी भूक जंक फूडने भागवू नका. त्याऐवजी सुकामेवा, फळं, सुक्यामेव्याचे लाडू किंवा ब्राऊन ब्रेड सँडविच खा. यामुळे ऊर्जा मिळेल आणि शरीर निरोगी राहील. रात्रीच्या जेवणात सूप, खिचडी, हिरव्या भाज्यांची डाळ, साधी पोळी भाजी असावी. झोपण्यापूर्वी कोमट दूध घेतल्याने झोप चांगली लागते. रात्री तेलकट आणि जड पदार्थ टाळावेत. दिवसभर पुरेसं पाणी प्या. कॅफिन कमी करा, कारण ते ऊर्जा देतं पण नंतर थकवा आणतं. हेल्दी स्नॅक्स जवळ ठेवा, जसे की ड्राय फ्रुट्स आणि फळं. आठवड्याच्या जेवणाचं नियोजन केलं तर फास्ट फूड टाळता येईल. तुमच्या जबाबदाऱ्या कितीही असल्या तरी तुमच्या आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. स्वतःला हेल्दी ठेवा आणि आनंदी जीवन जगा. स्वतःसाठी वेळ काढा, हेल्दी खा आणि ऊर्जावान राहा.